नमस्कार. आज आपण एका अशा विषयावर बोलणार आहोत जो जो खरं तर आपल्या सगळ्यांच्या आयुष्याशी जोडलेला आहे. म्हणजे आपले विचार आणि आपलं भवितव्य यांचं नातं काय आहे. म्हणतात ना की आपल्या मनात जे काही चालतं, जे विचार येतात, त्यातच आपलं भविष्य घडवण्याची किंवा अगदी त्याची दिशा बदलण्याची एक जबरदस्त शक्ती असते. तर हे नेमकं कसं होतं तेच आज आपण जरा समजून घेणार आहोत. आणि यासाठी आपण आधार घेतला आहे Vidyavachaspati Vidyanand यांच्या एका लेखाचा, विचार परिवर्तन उज्ज्वल भवितव्याची गुरुकिल्ली. त्यातले काही महत्वाचे मुद्दे आपण बघूया. या लेखाचा जो गाभा आहे ना, तो एका वाक्यात सांगायचा तर एक विधान आहे, विचार बदलल्यावर भवितव्य बदलतेच.
अच्छा.
म्हणजे आपलं भविष्य काहीतरी बाहेरून नाही ठरत, ते आपल्या आतून, आपल्या विचारांमधूनच आकार घेतं.
हम्म.
तर आजच्या चर्चेचा उद्देश हाच आहे की ही विचारांची शक्ती नक्की काम कशी करते आणि आपल्या आयुष्याची दिशा ठरवण्यात तिची भूमिका काय, हे जरा विद्यानंदन यांच्या नजरेतून पाहूया.
अगदी अगदी बरोबर. विचारांचं महत्त्व खूप आहे आपल्या आयुष्यात, खूप मूलभूत आहे. आपण अनेकदा त्यांना फक्त आपल्या भावनांचं कारण समजतो, नाही का?
हो.
पण विद्यानंद म्हणतात की ते त्याही पुढे जातात. ते आपल्या कृतींना प्रेरणा देतात, आपल्या सवयी घडवतात आणि शेवटी आपल्या आयुष्याला जी दिशा मिळते त्यासाठी ते जबाबदार ठरतात. त्यामुळे या विचारांच्या शक्तीकडे फक्त थिअरी म्हणून न पाहता प्रॅक्टिकली तिचा अभ्यास करणं गरजेचं आहे.
मग सुरुवात इथूनच करूया की विचार आपल्या कृतींना आणि मग पर्यायाने भविष्याला आकार देतात. विद्यानंद यांच्या म्हणण्यानुसार हे घडतं कसं? म्हणजे विचार थेट भविष्य कसं काय बदलू शकतात?
याचं एक छान विश्लेषण विद्यानंद करतात. ते म्हणतात की विचार हे आपले, काय म्हणतात त्याला, अ, लक्षाचे फिल्टर आहेत.
फिल्टर म्हणजे?
म्हणजे असं की आपण जगात काय पाहतो, कोणत्या संधी आपल्याला दिसतात किंवा कोणत्या गोष्टींकडे आपलं दुर्लक्ष होतं, हे बऱ्याच अंशी आपल्या मनात काय विचार चालू आहेत यावर अवलंबून असतं.
अच्छा.
जर मनात सतत अपयशाचेच विचार असतील तर समोर आलेली संधीसुद्धा अडखळा वाटू शकते.
बरोबर.
आणि या उलट जर सकारात्मक विचार असतील तर कठीण परिस्थितीतूनही काहीतरी मार्ग दिसतो. एवढंच नाही, हे विचार आपल्या बोलण्यातून, वागण्यातून बाहेर पडतात आणि त्याचा परिणाम इतरांशी असलेल्या आपल्या संबंधांवर होतो, आपल्याला मिळणाऱ्या प्रतिसादावर होतो आणि मग हळूहळू आपल्या जीवनाची दिशा बदलते.
हम्म. म्हणजे विचार हे काही फक्त मनातल्या मनात घडत नाहीत, ते आपल्या वास्तवावर परिणाम करतात. याच संदर्भात विद्यानंद विचारांना मनाचे आरसे म्हणतात. याचा नेमका अर्थ काय घ्यायचा?
मनाचा आरसा ही कल्पना खूप छान आहे. म्हणजे कसं की आपल्या मनात जे खोलवर रुजलेले विचार असतात, आपले विश्वास, आपल्या धारणा, त्यांचाच प्रतिबिंब आपल्याला बाहेरच्या जगात दिसतं, आपल्या कृतींमधून, अनुभवांमधून.
हो.
कळत नकळत आपण त्याच गोष्टींकडे ओढले जातो किंवा तशीच परिस्थिती निर्माण करतो जी आपल्या आतल्या विचारांशी जुळते.
बापरे, म्हणजे आपणच जबाबदार असतो बऱ्याचदा.
हो, बऱ्याच अंशी. समजा मनात न्यूनगंड असेल तर कदाचित आपण अशा लोकांमध्ये किंवा परिस्थितीत जाऊ जिथे तो अजून वाढेल. थोडक्यात आपलं बाहेरचं जग हे आपल्या आतल्या विचारांचाच प्रतिसाद असतो, एक प्रकारे.
हे हे खरंच विचार करायला लावणारं आहे की आपणच आपल्या परिस्थितीला आकार देतोय कळत नकळत. मग नकारात्मक आणि सकारात्मक विचारांचे परिणाम यातला फरक विद्यानंद कसे सांगतात? त्यांनी नकारात्मक विचारांना अंधकार म्हटलंय.
हो, नकारात्मक विचार जसं की भीती, शंका, निराशा किंवा अगदी द्वेष, हे सगळं काय करतं, आपली मानसिक ऊर्जा कमी करतं. विद्यानंद म्हणतात की हे विचार फक्त आपला मूड खराब करत नाहीत. जर ते सतत मनात राहिले तर माणसाची निर्णय घेण्याची क्षमता कमी होते, प्रयत्न करायची इच्छा मरते आणि हळूहळू आयुष्य एका निगेटिव्ह चक्रात अडकत जातं.
हम्म.
त्यालाच ते अंधकार म्हणतात.
जिथे काही स्पष्ट दिसत नाही, मार्ग सापडत नाही.
अगदी. या उलट सकारात्मक विचार म्हणजे आशा, विश्वास, कृतज्ञता, प्रेम हे आपली मानसिक ऊर्जा वाढवतात.
मागे काही प्रक्रिया आहे?
नाही नाही, यामागे एक स्पष्ट प्रक्रिया ते सांगतात. सकारात्मक विचार असले की माणूस जास्त ॲक्टिव्ह होतो.
ओके.
आव्हानं आली तरी त्याला ती समस्या वाटत नाही, संधी वाटते.
बरोबर.
त्यामुळे नवीन गोष्टी शिकायची, प्रयत्न करायची तयारी वाढते आणि सकारात्मक दृष्टिकोन इतरांनाही आवडतो. त्यामुळे चांगले संबंध तयार होतात, मदत मिळते.
हो, हे खरंय.
हा काही फक्त मानसिक खेळ नाहीये. विचारांमुळे दृष्टी बदलते, कृती वाढते आणि त्याचे सकारात्मक परिणाम प्रत्यक्षात दिसतात. यश, आनंद, समृद्धी हे त्याचे नैसर्गिक परिणाम आहेत.
याच संदर्भात त्यांनी एक रूपक वापरलंय. विचार म्हणजे बीज. ते खूप प्रभावी वाटतं. जसं बी पेरलं तसं झाड उगवतं. हे विचारांच्या बाबतीत कसं लागू होतं?
ही बीज संकल्पना विचारांच्या शक्तीचा आणि आपल्या जबाबदारीचा गाभा आहे. विद्यानंद म्हणतात की प्रत्येक विचार हा एका बीजासारखा आहे.
हम्म.
आपण दिवसभरात आपल्या मनात हजारो विचार पेरतो, काही सकारात्मक, काही नकारात्मक. आता जसा शेतकरी विचार करून चांगल्या प्रतीचं बी निवडतो, तसंच आपणही जाणीवपूर्वक सकारात्मक विचारांची निवड करायला हवी.
हो. का?
कारण आज जे विचार आपण रुजवतोय तेच उद्या आपल्या सवयी बनतील, कृती बनतील.
आणि शेवटी आपलं भविष्य म्हणून उगवतील.
अगदी. आंब्याच्या बीतून आंबाच येणार. तसंच सकारात्मक विचारांमधून सकारात्मक परिणाम आणि नकारात्मक विचारांमधून नकारात्मक परिणाम. हे सरळ गणित आहे.
पण इथे एक प्रश्न येतो मनात की विचारांची निवड करणं हे खरंच इतकं सोपं असतं का? म्हणजे अनेक विचार तर आपोआप येतात मनात. यावर विद्यानंद काय म्हणतात?
हा महत्वाचा मुद्दा आहे आणि विद्यानंद हे मान्य करतात की विचारांवर पूर्ण नियंत्रण मिळवणं हे एक आव्हान आहे. कारण अनेक विचार आपल्या सवयींमधून, जुन्या अनुभवांमधून, संस्कारांमधून आपोआप येतात.
बरोबर.
पण ते म्हणतात की निवड करण्याची क्षमता आपल्यात आहे, हे महत्वाचं आहे.
आपल्या मनात येणाऱ्या प्रत्येक विचाराला आपण स्वीकारायलाच पाहिजे असं नाही.
अच्छा.
जसं बागेत तण उगवतं तसे नकारात्मक विचारही येऊ शकतात. पण जसा माळी ते तण उपटून टाकतो तसं आपण नकारात्मक विचारांना महत्त्व न देण्याचं ठरवू शकतो. त्यांना खतपाणी नाही घालायचं.
आणि सकारात्मक विचारांचं काय?
त्यांचं जाणीवपूर्वक संगोपन करायचं. ही निवड, ही जागरूकता हाच विचार परिवर्तनाचा महत्त्वाचा भाग आहे.
म्हणजे जबाबदारी आपली आहे विचार निवडण्याची. तर मग उज्ज्वल भविष्य घडवण्यासाठी विद्यानंद कोणत्या विशिष्ट विचारांवर भर देतात? आत्मविश्वासाचा उल्लेख आला होता.
हो, स्वतःवर विश्वास हा त्यांच्या मते भविष्याचा पाया रचणारा पहिला आणि सर्वात महत्त्वाचा विचार. हा फक्त वरवरचा मी करू शकतो विचार नाहीये, तर आपल्या क्षमतांबद्दल, आपल्या पात्रतेबद्दल एक खोल आंतरिक खात्री असणं. विद्यानंद म्हणतात की जेव्हा हा विश्वास पक्का असतो तेव्हा माणूस मोठी स्वप्न बघू शकतो आणि ती पूर्ण करण्यासाठी जी काही रिस्क घ्यावी लागते ती घ्यायला तयार होतो.
खरंय, अनेकदा क्षमता असते पण विश्वास नसतो.
बरोबर, त्यामुळे अनेक जण मागे राहतात. म्हणून हा विचार म्हणजे फक्त भावना नाही, तर कृतीला चालना देणारी एक प्रचंड शक्ती आहे.
पण मग फक्त आत्मविश्वास पुरेसा आहे का? कधीकधी अति आत्मविश्वास पण धोकादायक ठरू शकतो.
अगदी योग्य प्रश्न. विद्यानंद आत्मविश्वासाचं महत्त्व सांगतात, पण ते आंधळ्या आत्मविश्वासाला पाठिंबा देत नाहीत. खरा आत्मविश्वास कशावर आधारित असतो, तर आपल्या क्षमतांच्या योग्य मूल्यांकनावर आणि सतत शिकण्याच्या तयारीवर.
हम्म.
तो गर्विष्ठपणा नाही, जिथे आपल्या मर्यादा आहेत त्या स्वीकारायच्या आणि त्या वाढवायचा प्रयत्न करायचा, हे खऱ्या आत्मविश्वासाचं लक्षण आहे. त्यामुळे स्वतःवर विश्वास म्हणजे मी सगळं जाणतो असं नाही, तर मी शिकू शकतो, प्रयत्न करू शकतो आणि अडचणींवर मात करू शकतो असा विश्वास.
तर आत्मविश्वासाबरोबर दुसरा महत्वाचा विचार त्यांनी सांगितला, परिश्रमाचा दृष्टिकोन. याचा नेमका अर्थ काय घ्यायचा?
याचा अर्थ फक्त कष्ट करायची तयारी नाहीये, तर त्या कष्टाकडे, त्या प्रयत्नांकडे सकारात्मक दृष्टीने पाहणं.
ओके.
विद्यानंद सांगतात की अनेक लोक यशाची स्वप्न बघतात, पण त्यासाठी जे कष्ट लागतात त्याला कंटाळतात किंवा टाळतात.
हो, होतं असं.
पण ज्यांच्या विचारातच परिश्रमाबद्दल आदर असतो, तयारी असते, ते त्या प्रक्रियेचा आनंद घेतात. अपयश आलं तरी त्याला शिकण्याची संधी मानतात आणि पुन्हा कामाला लागतात.
हम्म.
हा जो परिश्रमी विचार आहे ना, तो त्यांना सातत्य टिकवून ठेवायला मदत करतो आणि तेच यशासाठी महत्वाचं आहे.
हं.
हा विचार नशिबावर अवलंबून न राहता स्वतःच्या प्रयत्नांवर विश्वास ठेवायला शिकवतो.
म्हणजे इच्छा आणि कृती यांच्यातला दुवा, तो हा परिश्रमाचा विचार.
हो.
पण मग सतत कष्ट आणि ध्येयामागे धावणं यात समाधान कुठं? विद्यानंदांनी समाधानाची वृत्ती या तिसऱ्या विचारावर पण भर दिला आहे.
बरोबर. विद्यानंद इथे एक बॅलन्स साधायचा प्रयत्न करतात. ते म्हणतात की ध्येय ठेवणं, त्यासाठी परिश्रम करणं हे गरजेचं आहेच, पण त्याचबरोबर आहे त्यात आनंद मांडण्याची वृत्ती म्हणजे समाधान, तेही तितकंच महत्वाचं आहे.
कशासाठी?
हां.
विचार आपल्याला वर्तमानात जगायला शिकवतो. समजा यश मिळालं नाही किंवा आपल्या अपेक्षेप्रमाणे गोष्टी घडल्या नाहीत, तरी छोट्या छोट्या गोष्टींमधला आनंद शोधण्याची क्षमता या समाधानी वृत्तीमुळे येते.
पण मग समाधान म्हणजे प्रगती थांबवणं नव्हे का? जर माणूस समाधानी झाला तर तो अजून काही मिळवायचा प्रयत्न कशाला करेल?
नाही, विद्यानंद यांच्या समाधानाचा अर्थ निष्क्रिय होणं नाही, कॉम्प्लेसेंट होणं नाही. त्यांचं समाधान हे कृतज्ञतेशी जोडलेलं आहे.
कृतज्ञता.
हो, आपल्याकडे जे आहे त्यासाठी कृतज्ञ असणं आणि त्याच वेळी अधिक चांगल्यासाठी प्रयत्न करत राहणं, हा समतोल त्यांना महत्वाचा वाटतो. समाधान म्हणजे धावणं थांबवणं नाही, तर धावताना आजूबाजूला बघण्याची, मिळालेल्या गोष्टींची किंमत ओळखण्याची क्षमता.
अच्छा.
ही वृत्ती मानसिक शांतता देते आणि अपेक्षाभंगाचं दुःख कमी करते. त्यामुळे जीवनाकडे बघण्याचा दृष्टिकोन जास्त सकारात्मक आणि संतुलित होतो. खरं तर समाधानी मन जास्त स्थिर आणि केंद्रित असल्यामुळे ते ध्येय गाठायला जास्त मदतच करतं.
आणि चौथा महत्वाचा विचार त्यांनी सांगितला आहे तो म्हणजे आध्यात्मिकता. याचा विचार परिवर्तनाशी आणि भविष्य घडवण्याशी कसा संबंध आहे?
आध्यात्मिकता म्हणजे फक्त पूजा प्रार्थना नाही, असं विद्यानंद स्पष्ट करतात, तर स्वतःच्या आतल्या जगाशी जोडलं जाणं.
म्हणजे?
म्हणजे ध्यान करणं, जप करणं, निसर्गात वेळ घालवणं किंवा अगदी निस्वार्थ सेवा करणं यांसारख्या गोष्टींमुळे काय होतं, मन शांत होतं, विचारांचा गोंधळ कमी होतो.
हम्म.
आणि या शांत स्थिर अवस्थेत मनात जास्त चांगले, शुद्ध, विधायक विचार यायला लागतात. आध्यात्मिकता आपल्याला भौतिक जगाच्या पलीकडे बघायला शिकवते. त्यामुळे आयुष्यातल्या अडचणींना सामोरं जाणं सोपं होतं. विचारांवर एक प्रकारचं नियंत्रण मिळतं आणि नकारात्मकतेचा प्रभाव कमी होतो.
याचा अर्थ आध्यात्मिक साधनांमुळे विचारांची क्वालिटी सुधारते?
हो, नक्कीच. या साधनांमुळे आपण आपल्या विचारांचे फक्त कर्ते नाही राहत, तर त्यांचे साक्षी बनायला शिकतो.
साक्षी.
हो, म्हणजे कोणते विचार मनात येतायत, ते कुठून येतायत, त्यांचा आपल्यावर काय परिणाम होतोय याबद्दल जागरूकता वाढते.
ओके.
आणि ही जागरूकता आपल्याला आपल्या नकारात्मक विचार पद्धती, निगेटिव्ह थॉट पॅटर्न्स ओळखायला मदत करते आणि मग त्या जाणीवपूर्वक बदलायला मदत करते.
अच्छा.
त्यामुळे उच्च आणि सकारात्मक विचारांची निवड करणं सोपं होतं, जे शेवटी एका चांगल्या उन्नत जीवनाकडे घेऊन जातात. म्हणून विद्यानंद यांच्या मते आध्यात्मिकता ही विचारांना शुद्ध आणि शक्तिशाली बनवण्याची एक महत्त्वाची प्रक्रिया आहे.
हे सगळं ऐकल्यावर हे तर स्पष्ट होतंय की विचारांमध्ये बदल घडवणं किती महत्वाचं आहे.
पण ही गरज नेमकी कधी आणि का भासते? कधी कळतं की आता विचार बदलायला हवेत?
विद्यानंद सांगतात की जेव्हा आयुष्यात काहीतरी अडल्यासारखं वाटतं, प्रगती थांबल्यासारखी वाटते, सतत अपयश येतं किंवा नातेसंबंधात प्रॉब्लेम्स येतात, तेव्हा अनेक जण काय करतात, बाहेरच्या परिस्थितीला किंवा इतरांना दोष देतात.
हो.
पण खरी गरज असते ती आत बघण्याची, आपले विचार तपासण्याची.
हम्म.
जर आपण सतत हे शक्य नाही, माझं नशीबच खराब, लोकच वाईट आहेत असे विचार करत असू, तर कदाचित त्याच विचारांमुळे आपण त्या परिस्थितीत अडकून पडलो आहोत.
हम्म.
जेव्हा हे लक्षात येतं की बाहेरच्या जगापेक्षा आपल्या आतल्या जगात बदल करणं जास्त महत्त्वाचं आणि शक्य आहे, तेव्हा विचार परिवर्तनाची खरी गरज निर्माण होते.
तर मग या सगळ्या चर्चेचा सार काय काढायचा? आपण अनेकदा नकळतपणे नकारात्मक विचार करतो. मी हे करू शकत नाही असं म्हणण्याऐवजी मी नक्की करू शकतो किंवा निदान प्रयत्न करून बघूया, हा साधा बदल सुद्धा मोठा परिणाम करू शकतो असं म्हणायचंय का?
अगदी तसंच. विद्यानंद यांच्या लेखनाचा गाभा हाच आहे. आपलं भविष्य हे काहीतरी ठरलेलं दगडावरची रेष नाहीये, ते लवचिक आहे. आणि ते कशाने घडतं? आपल्या विचारांनी, त्यातून होणाऱ्या कृतींनी आणि आपण जाणीवपूर्वक जोपासलेल्या सवयींनी, म्हणजे संस्कारांनी.
बरोबर.
सकारात्मक, उदात्त आणि सत्यावर आधारित विचार हे फक्त तात्पुरतं बरं वाटण्यासाठी नाहीत, ते खऱ्या अर्थाने एका उज्ज्वल आणि अर्थपूर्ण भविष्याचा पाया रचतात. त्यामुळे भविष्याची नुसती चिंता करत बसण्यापेक्षा आज या क्षणी आपण कोणते विचार निवडतोय, कोणते रुजवतोय यावर लक्ष देणे जास्त महत्त्वाचं आहे.
खरंच विद्यानंद यांच्या लेखनातून हाच एक शक्तिशाली संदेश मिळतो की आपला जीवनप्रवास आणि आपले विचार हे अगदी घट्ट जोडलेले आहेत. भविष्याची गुरुकिल्ली बाहेर कुठे नाहीये, ती आपल्या विचारांमध्येच आहे.
हवं तर जर विचार हे खऱ्या अर्थाने भविष्याची बीज असतील, तर आज, अगदी आत्ता आपण आपल्या मनात असं कोणतं एक छोटंसं पण शक्तिशाली सकारात्मक विचाराचं बी पेरण्याचा संकल्प करू शकतो, जे भविष्यात एका मोठ्या सकारात्मक बदलाच्या वृक्षात रूपांतरित होईल.
हम्म.
कदाचित ते आत्मविश्वासाचं असेल, कदाचित कृतज्ञतेचं किंवा कदाचित फक्त प्रयत्न करून पाहण्याचं. निवड आपली आहे.
नक्कीच. याच विचारासोबत आजची ही आपली विचारांच्या अफाट शक्तीवरची चर्चा इथेच संपूया.